ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला हे सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं जवळजवळ पन्नास टक्के मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं कि मी आधुनिक अभिमन्यू आहे मला चक्रव्यूह भेदता येतो माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही याच श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आमचे जे सगळे मित्र पक्ष असतील त्यांचं श्रेय महाराष्ट्राच्या हे श्रेय म्हणून मी एवढंच म्हणेन आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही नाना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कुठलेही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानीच लोक खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा त्यामुळे असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासन असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता आता फार हुशार आहेत ते इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे कदाचित शाळेत असताना नागरिक शास्त्राला दांडी मारत असतील ते पण शासन जे चालतं हे मुख्यमंत्र्यांच्या नावाने चालत नाही शासन राज्यपालाच्या नावाने चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं भाऊ त्याच्यावर देखील किती पोट उचलण्याचं काम झालं काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले तुम्ही नाना भाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते वगैरे साहेबांना काही फार सोप राहिला नसता पटवलेच राहिले असते अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून सांगतो कुठून आली आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस यापैकी मतदान झालं सहा कोटी दहा लाख चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के सकाळी नऊ ते सात ते नऊ मध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ सकाळी नऊ ते अकरा मध्ये अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजे किती एक कोटी अकरा लाख शहाऐंशी शे हजार नऊशे शहाण्णव सकाळी अकरा ते दुपारी एक मध्ये किती झालं चौदा टक्के म्हणजे एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस दुपारी एक ते एक तीन मध्ये किती झालं तेरा पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे एक कोटी एकोणतीस लाख बावन्न हजार आठशे त्रेपन्न दुपारी तीन ते पाच मध्ये किती झालं बारा पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी सायंकाळी पाच ते सहा या वेळामध्ये सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतो आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय ला पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट लोकांनी महाराष्ट्रात बूथ किती आहे एक लाख बूथ आहे ॲव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय पंच्याहत्तर लोकांनी मतदान केलेलं आहे आणि आपण जर बघितलं तर एकूण वाढ किती आहे म्हणजे आपण जर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतो त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते आणि आज नाही आहे आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं अंतिम आकडेवारी आली सासष्ट म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे ते पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के प्रत्येक तासाला पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के सरासरी ताशी मतदान जवळपास साठ लाखाचं आहे प्रति मिनिट मतदान हे जवळपास अठ्याण्णव हजार सत्त्याण्णव हजार एकशे तीन एवढं मतदान प्रति ताशी झाले प्रति मिनिट झालेलं आहे याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेज मध्ये आपण विभागलं तरी देखील सहा वाजे नंतरचं मतदान किती असं आपण त्याचा एक हिशोब लोक सरासरीचा तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे सतरा लाख त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहित धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून पंच्याहत्तर लाख आले कुठून कुठूनच आले नाही जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मार्कडवली जोडला आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला मला खरं सांगतो मी बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं फक्त पवार साहेबांचं कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे बघा यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला पवार साहेबांनी कधी मांडला कधीच नाही हारले तरी जिंकले तरी यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात कर्नाटक छोट राज्य बंगाल छोटं राज्य आहे जाऊ द्या पण नाही तर जाऊ द्या आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये कारण परवा जम्मू काश्मीर मध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे ईव्हीएम वर बोलणं सोडून द्या हे त्यांना सांगितलं सल्ला दिला ममता दिदी पण सल्ला दिला या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत राम सातपुतेंना एक हजार तीन मत आहेत मार्कडवाडीमध्ये त्याच मार्कटवाडीमध्ये दोन हजार ची निवडणूक जर बघितली तर मत आहे त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली विधानसभेतली मतं बदललेली आहेत हनुमान डोळसला दोनशे चौऱ्याण्णव आहेत अनंत खंडागेला नऊशे एकोणऐंशी सत्तर आहेत दोन हजार एकोणीसची निवडणूक एक� तुम्ही बघा लोकसभेची रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना नऊशे छप्पन मत आहेत मार्कडवाडीमध्ये आणि संजय मामा शिंदेंना तीनशे पंच्याण्णव मत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसची आता सगळी साकडेवारी माझ्यापर्यंत आहे पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब राब रावतो आणि एकट्या मार्कडवाडीमध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो बावीस कोटी रुपयाची आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही ही धमकी होती लोकांना त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटच आणि बॅलेटच्या वोटिंग मध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला ही कोणची पद्धत आहे ही कोणची लोकशाही आहे लोकशाही मध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची दादागिरी नाही घेतली जाणार लोकशाही खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या पहिल्यांदा तरी लक्षात ठेवा या देशामध्ये दोन हजार पर्यंत ईव्हीएम होत दोन हजार बारा नंतर ईव्हीएम नाही आहे दोन हजार बारा नंतर व्हीव्ही पॅट आहे व्हीव्ही पॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे आपण प्रत्येक जण मतदानाला जातो आपण बटन दाबतो ते बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसतं ते चिन्ह खाली जातं हे बॅलेट बॉक्समध्ये जातं पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं ते ऑटोमॅटिक झालं हे बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि ईव्हीएमच्या गिंतीनंतर रॅन्डमली व्हीव्हीपॅटची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुल तरच निकाल जाहीर केला जातो त्यामुळे आता केवळ ईव्हीएम नाही आहे बॅलेट पेपरवरचं हे व्हीव्हीपॅट आहे व्हीव्हीपॅटवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय त्यामुळे अर्थ एवढाच आहे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र जे महाराष्ट्राने आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे दाखवून दिलं ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला हे सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं जवळजवळ पन्नास टक्के मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे मला चक्रव्यूह फेदता येतो माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आमचे जे सगळे मित्र पक्ष असतील त्यांचं श्रेय आहे महाराष्ट्राच्या हे श्रेय आणि म्हणून मी एवढंच म्हणेन आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही नाना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कुठलेही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला ता लाडकी बहीण म्हणायचं कसं पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा ते म्हणजे असे जे आहेत त्यामुळे <laughs> शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील <coughs> ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता आता फार हुशार आहेत ते इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे कदाचित शाळेत असताना नागरिक शास्त्राला दांडी मारत असतील ते पण शासन जे चालतं हे मुख्यमंत्र्यांच्या नावाने चालत नाही शासन राज्यपालाच्या नावाने चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं नानाभाऊ त्याच्यावर देखील किती मोठं उचलण्याचं काम झालं काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले तुम्ही नानाभाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते सिंपल <hah> वगैरे साहेबांना काही फार सोप राहिला नसता पटवलेच राहिले असते अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून सांगतो कुठून आली आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस यापैकी मतदान झालं सहा कोटी दहा लाख चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के सकाळी नऊ ते सात ते नऊ मध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ सकाळी नऊ ते अकरा मध्ये अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजे किती एक कोटी अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे शहाण्णव सकाळी अकरा ते दुपारी एक मध्ये किती झालं चौदा टक्के म्हणजे एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस दुपारी एक ते तीन मध्ये किती झालं तेरा पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे एक कोटी एकोणतीस लाख बावन्न हजार आठशे त्रेपन्न दुपारी तीन ते पाच मध्ये किती झालं बारा पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी सायंकाळी पाच ते सहा या वेळामध्ये सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण हात घेतो आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतो आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय ला पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट लोकांनी महाराष्ट्रात बूथ किती आहे एक लाख बूथ आहेत ॲव्हरेज एका बुथवर किती लोकांनी मतदान केलंय पंच्याहत्तर लोकांनी मतदान केलेलं आहे आणि आपण जर बघितलं तर एकूण वाढ किती आहे म्हणजे आपण जर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते आणि आज नाही आहे आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं अंतिम आकडेवारी आली सासष्ट म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे ते पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के प्रत्येक तासाला पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के सरासरी ताशी मतदान जवळपास साठ लाखाचं आहे प्रति मिनिट मतदान हे जवळपास अठ्ठ्याण्णव हजार सत्त्याण्णव हजार एकशे तीन एवढं मतदान प्रति ताशी झालेलं आहे याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला मध्ये जरी आपण विभागलं तरी देखील सहा वाजे नंतरचं मतदान किती असं आपण त्याचा एक हिशोब सरासरीचा तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे सतरा लाख त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहित धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून पंच्याहत्तर लाख आले कुठून कुठूनच आले नाही जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मार्कडवली जोडला काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला मला खरं सांगतो मी बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं फक्त पवार साहेबांचं कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे का यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला साहेबांनी कधी म्हणला कधीच नाही हारले तरी जिंकले तरी यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो मोठी राज्य हे जिंकतात कर्नाटक छोटं राज्य आहे बंगाल छोटं राज्य आहे जाऊ द्या पण मार नाही नाही तर जाऊ द्या आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे वर बोलणं सोडून द्या हे त्यांना सांगितलं सल्ला दिला ममता दिदी पण सल्ला दिला या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत राम सातुतींना एक हजार तीन मत आहेत मार्कडवाडीमध्ये त्याच मार्कडवाडीमध्ये दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली मत आहे त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली विधानसभेतली मतं बदललेली आहेत हनुमान डोळसला दोनशे चौऱ्याण्णव आहेत अनंत खंडागळेला नऊशे सत्तर आहेत दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही बघा लोकसभेची रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना नऊशे छप्पन मत आहेत मार्केटवाडीमध्ये आणि संजय मामा शिंदेंना तीनशे पंच्याण्णव मत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसची आता सगळीच आकडेवारी माझ्यापर्यंत आहे पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता पाच वर्ष राब रावतो आणि एकट्या मार्केटवाडीमध्ये बावीस कोटी रुपयाची कामं करतो बावीस कोटी रुपयाची आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही ही धमकी होती लोकांना त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं आणि बॅलेटच्या वोटिंग मध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला ही कोणती पद्धत आहे ही कोणची लोकशाही आहे लोकशाही लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची दादागिरी खापून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या पहिल्यांदा तरी लक्षात ठेवा या देशामध्ये दोन हजार बारापर्यंतच ईव्हीएम होत दोन हजार बारा नंतर ईव्हीएम नाही आहे दोन हजार बारा नंतर व्हीव्हीपॅट आहे व्हीव्ही पॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे आपण प्रत्येक जण मतदानाला जातो आपण बटन दाबतो हे बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसत ते चिन्ह खाली जातं हे बॅलेट बॉक्समध्ये जातं पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये ला टाकावं लागायचं ते ऑटोमॅटिक झालं ते बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि ईव्हीएमच्या गिंतीनंतर रॅन्डमली व्हीव्हीपॅटची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुल तरच निकाल जाहीर केला जातो त्यामुळे आता केवळ ईव्हीएम नाही आहे बॅलेट पेपरवरचं हे व्हीव्हीपॅट आहे व्हीव्हीपॅटवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय त्यामुळे जे ईव्हीएम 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 चाललेला आहे ना ईव्हीएमचा अर्थ एवढाच आहे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र जे महाराष्ट्राने आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे दिलं त्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला हे सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले समाज एकसंग झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं जवळजवळ पन्नास टक्के मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या तीस वर्षात तरी पन्नास टक्के मतं कोणाला मिळालेली नाहीत ती पन्नास टक्के मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली आणि मी त्याही वेळी सांगितलं होत की मी आधुनिक अभिमन्यू आहे मला चक्रव्यूह भेदता येतो माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही याच श्रेय माझ्या पक्षाचं आहे आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आमचे जे सगळे मित्र पक्ष असतील त्यांचं श्रेय आहे महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आणि म्हणून मी एवढंच म्हणेन आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही नाना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कुठलेही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला ता लाडकी बहीण म्हणायचं कसं पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा त्यामुळे असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत <स था। स था> आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता आता फार हुशार आहेत ते इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे कदाचित शाळेत असताना नागरिक शास्त्राला दांडी मारत असतील ते पण शासन जे चालतं ते मुख्यमंत्र्याच्या नावाने चालत नाही शासन राज्यपालाच्या नावाने चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं नानाभाऊ त्याच्यावर देखील किती पोटं उसळण्याचं काम झालं काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले तुम्ही नानाभाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते सिब्बल वगैरे साहेबांना काही फार स्थोप राहिला नसता पटोलेच राहिले असते अतिरिक्त चौऱ्याहत्तर लाख मतं आली कुठून सांगतो कुठून आली आणि तुमच्या कानात गेलं तरी चालतं तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे उद्ध्वस्त करण्याकरता मी एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस यापैकी मतदान झालं सहा कोटी दहा लाख चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंच्याण्णव म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के सकाळी नऊ ते सात ते नऊ मध्ये सहा पॉईंट एकसष्ट टक्के म्हणजे चौसष्ट लाख तेरा हजार तीनशे साठ सकाळी नऊ ते अकरा मध्ये अकरा पॉईंट त्रेपन्न टक्के म्हणजे किती एक कोटी अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे शहाण्णव सकाळी अकरा ते दुपारी एक मध्ये किती झालं चौदा टक्के म्हणजे एक कोटी छत्तीस लाख बावीस हजार तीनशे सत्तावीस दुपारी एक ते तीन मध्ये किती झालं तेरा पॉईंट पस्तीस टक्के म्हणजे एक कोटी एकोणतीस लाख बावन्न हजार आठशे त्रेपन्न दुपारी तीन ते पाच मध्ये किती झालं बारा पॉईंट एकोणसत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेवीस लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी सायंकाळी पाच ते सहा या वेळामध्ये सहा वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण हात घेतो आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतो आता आपण जर बघितलं तर या वेळामध्ये किती लोकांनी मतदान केलंय ला पंच्याहत्तर लाख सत्त्याण्णव हजार सदुसष्ट लोकांनी महाराष्ट्रात बूथ किती आहे एक लाख आहेत आहे ॲव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय पंच्याहत्तर लोकांनी मतदान केलेलं आहे आणि आपण जर बघितलं तर एकूण वाढ किती आहे म्हणजे आपण जर पाच वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते आणि आज नाही आहे आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे त्यामुळे पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होतं अंतिम आकडेवारी आली सासष्ट म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे त्या पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के प्रत्येक तासाला पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्के सरासरी ताशी मतदान जवळपास साठ लाखाचं आहे प्रति मिनिट मतदान हे जवळपास हजार सत्त्याण्णव हजार एकशे तीन एवढं मतदान प्रति ताशी झालेलं आहे याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील सहा वाजेनंतरचं मतदान किती असं आपण त्याचा एक हिशोब लोक सरासरीचा तर ते केवळ या ठिकाणी सतरा लाख आहे सतरा लाख त्यामुळे आपण जर पाच ते सहा या वेळातलं मतदानच गृहित धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला पंच्याहत्तर लाख आले कुठून पंच्याहत्तर लाख आले कुठून कुठूनच आले नाही जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मार्कडवली जोडला आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला मला खरं सांगतो मी बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं फक्त पवार साहेबांचं कारण हा देशातला एक अतिशय बॅलेन्स नेता आहे बघा यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला पवार साहेबांनी कधी म्हणला कधीच नाही हारले तरी जिंकले तरी यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो मोठी राज्य हे जिंकतात कर्नाटक छोटं राज्य आहे बंगाल छोटं राज्य आहे जाऊ द्या पण मार नाही ते, ते जाऊ द्या आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे वर बोलणं सोडून द्या हे त्यांना सांगितलं सल्ला दिला ममता दिदीने पण सल्ला दिला या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर त्यांना आठशे त्रेचाळीस मत आहेत राम सातपुतेंना एक हजार तीन मत आहेत मार्कडवाडीमध्ये त्याच मार्कडवाडीमध्ये दोन हजार चौदाची निवडणूक जर बघितली मत आहे त्यानंतर